यवतमाळ शहराची अवस्था कचरा, घाण व दुर्गंधीमुळे बकाल झाली असल्याचा आरोप करीत नगरसेवक नितीन मिर्झापुरे यांनी कचरा भरलेली घंटागाडी स्वतः चालवीत आणून नगर परिषदेच्या प्रवेशद्वारापुढे उलटवली. कचऱ्याने नागरिक हैराण झाले असल्याचा आरोप यावेळी मिर्झापुरे यांनी केला. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात स्वच्छ भारत अभियान राबविण्यात येत आहे. मात्र यवतमाळ शहरात या अभियानाचा कुठलाच ठावठिकाणा दिसून येत नाही. शहरात कुठेही फेरफटका मारा, कचऱ्याचे ढिगारे, तुंबलेल्या नाल्या, गटारे हे आढळून येतात. या पालिकेवर भाजपाची सत्ता असून स्वच्छ भारत अभियानाला हरताळ फासण्याचे काम त्यांच्याकडून सुरू असल्याचा आरोपही नगरसेवक नितीन मिर्झापुरे यांनी केला आहे. नगरपालिकेने मोठा गाजावाजा करीत सहा महिन्यांपूर्वी प्रत्येक प्रभागाकरिता दोन ॲपे वाहन कचरा उचलण्यासाठी आणण्यात आल्या. अशा एकूण अडुसष्ट गाड्या असून सुद्धा सहा महिन्यांपासून या धुळकात पडून आहे. केवळ देखावा म्हणून दिवाळीच्या मुहूर्तावर या घंटागाड्यांचे उद्घाटन करण्यात आले. तेव्हापासून या गाड्या नगरपालिकेच्या वाहनतळामध्ये शोभेच्या वस्तू म्हणून असल्याचेही यावेळी आरोप करण्यात आला. घंटागाड्या म्हणून खरेदी करण्यात आलेल्या वाहने यांची निविदा प्रक्रिया पूर्णतः चुकीची झाली आहे. केवळ कंत्राटदारांचे खिसे भरण्यासाठी भाजपच्या काही नगरसेवकांनी ही वाहने खरेदी केल्याचा आरोपही नितीन मिर्झापुरे यांच्याकडून करण्यात आला. जनतेला सेवा न देता केवळ पालिकेकडून राजकारण केले जात आहे. त्यामुळे तातडीने प्रत्येक प्रभागात कचरा उचलण्याची व्यवस्था नगरपालिकेने करावी, अन्यथा यापेक्षाही मोठे आंदोलन प्रहारच्या वतीने करण्यात येईल, असा इशाराही प्रहारचे नगरसेवक नितीन मिर्झापुरे यांनी दिला आहे.
समस्याचा अभाव होत आहे. तसेच कचरा असो, घंटागाडी असो, कर्मचारी असो, लाईटचा विषय असो आणि विशेष म्हणजे दलित वस्तीचा फंड एवढा मोठ्या प्रमाणात येऊन सुद्धा कुठे काम झालं नाही आहे आणि डुकराचा हैदोस मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा बऱ्याचशा काही समस्या आहे. अजूनपर्यंत दोन वर्षात गेल्या दोन वर्षात सेना बी जे पी सत्तेवर असून एकही रुपयाचं काम इथे यांनी केलेलं नाही आहे किंवा दाखवलेलं नाही आहे. त्याच्या आणि जे कर्मचारी होते ग्रामीण भागातले जे कर्मचारी इथे विलिनीकरण सोबत आले होते नगर परिषदेमध्ये, त्यांना बंद करून ग्रामीण भागातला जो सातत्याचं काम आहे, कचरा असो किंवा नाल्या साफ करणं असो, या कर्मचारी बंद केल्यामुळे तिथे कचरा संकलन होत नाही आहे. त्याचबरोबर लोकांचा त्यांनी रस्त्यावर कचरा फेकला. प्रत्येक प्रभागात, ग्रामीण भागात असो किंवा शहरा शहरी भागात असो, प्रत्येक लोकांनी कचरा हा आपल्या घराच्या बाहेर किंवा एखाद्या ठिकाणी टाकलेला आहे. त्यामुळे यवतमाळ शहर हे फकास म्हणजे कचऱ्याने वकास झालेला आहे. सोबतच नगर परिषदेचे अधिकारी स्वच्छताचे रेटिंग महाराष्ट्रातून प्रथम क्रमांकावर दाखवतात, पण आज लक्षात पाहिलं लक्षात येते की एकही रुपयाचं काम स्वच्छतेचं काम या नगर परिषदेने आतापर्यंत केलेलं नाही आहे. या या निमित्तानं आम्ही मी नगरसेवक या नात्याने नगर परिषदेच्या निषेधार्थ या आणि हे गाड्या आपल्या सहा महिने झाले, सहा महिन्यापासून हे गाड्या इथे आहे, एक महिन्यापासून इथे नगर परिषदेच्या सोम समोर शोभेची वस्तू बनून आहे, पण अजूनपर्यंत या गाड्या लोकांनी नगर परिषदेने प्रभागाच्या नगरसेवकाला किंवा तिथल्या कामासाठी त्या गाड्या दिलेल्या नाही आहे. आणि यांच्या राजकारणाच्या पोटी राजकारणाचं करण्यासाठी यांनी दिवाळीच्या दिवसा मुहूर्तावर त्याचं उद्घाटन केलं, रीतसर उद्घाटन केलं, पण ते त्या प्रक्रिया त्याची प्रक्रिया कोणत्याच प्रकारची प्रक्रिया पूर्ण केली नाही आणि त्यासाठी आम्ही या प्रशासनाच्या निषेधार्थ हे आंदोलन केलेलं आहे.